दिवाळी तोंडावर आली आणि तरी आमचं faral काय अजून झालं नव्हतं. रोज एक एक पदार्थ करायचं असं ठरवलं होतं. सगळे पदार्थ झाले, फक्त अनारसे बाकी होते. तर अनारसे बघा इतके छान जाळीदार खुसखुशीत असे झालेले आहेत ना. तर रेसिपी मी त्याची सांगणारच आहे, पण काल होती धनतेरस, धनतेरसची छोटीशी अशी रांगोळी घातली होती, पूजासुद्धा झाली होती. त्याचा व्हिडिओ करेन म्हटले, पण अजिबात वेळ मिळाला नाही, सगळी घाई गडबड होती त्यामुळे. तर आज रविवार आहे, तर उर्वीकडे छान खेळत बसली. म्हटलं आपण अनारसे तयार करून घ्यावेत, कारण उद्या माहेरी जायचं आहे, तर faral वगैरे सगळ्यांना घेऊन जायचं आहे. सगळा faral झाला तर फक्त अनारसे बाकी होते. तर पीठ बघा इतकं छान जाळी पडली आहे, अगदी हाताने मी बाजूला करून बघते तर अगदी छान जाळी आहे, म्हणजे अनारसे आपले छान तयार होणार आहेत. ते इकडे कढई तापत ठेवली होती. आधी थोडे अनारसे एकटीने करून घेतले, पण म्हटलं त्यांना बोलावते, म्हणजे जर कशी पटापट थोडी मदत असेल ना कोणाची तर करायलाही सोपं जातं. आणि कोणता काही पदार्थ तळणीचा असो नाही तर अजून कोणतंही, ते का किचनमध्ये मला हेल्प करतात. तर जितकं काही तळणीचं काम होतं, म्हणजे चकली, शंकरपाळी, शेव वगैरे करायचं होतं, ते तळायचं काम असतं, तर त्यावेळी ते माझ्यासोबतच होते. फक्त चिवडा आणि करंजी ती मीच केली, कारण मग त्यांना वेळ मिळत नव्हता ऑफिसमधून आल्यावरती. तर आज म्हटलं आज रविवारी आहे, घरीसुद्धा आहेत, आपण अनारसे करून घेऊया. तर अनारसे छान असे खसखसीवर थापून देतात. गेल्या वर्षी पण त्यांनीच अनारसे असे तयार करून दिले होते, मी फक्त असं तळले होते. कारण अनारसे तळण्याचं काम थोडं वेगळं असतं, ते झटपट असे तयार होतात. त्यांना झाऱ्याने पटापट तेलसुद्धा घालावं लागतं, ते त्यांना काही जमत नव्हतं. त्यामुळं मग ते म्हटलं मी आज तळणीचं काम मी करते, अनारसे ते तयार करून घेतात. तर हे बघा छान अनारसे असे थापून दिलेत. तर इथे आम्ही अशी प्लास्टिकची बॅग घेतली आहे छोटी छोटी, त्याच्यावर दोन दोन असे अनारसे थापून घेतलेत. म्हणजे जेव्हा कढईत टाकायला होतं ना ते अगदी सोपं होतं. ते छान अनारसे तयार होत आहेत, तोपर्यंत मी पटापट असे तळूनसुद्धा घेते. अगदी जास्त करणार नाही आहे, 5-6 असे झाले की लगेचच तळायला घेते. ते बघा कढईत तेल अगदी छान तापलं होतं. इथे मी ना रेग्युलर तांदूळ घेतला होता, जो आम्हाला गावावरूनच येतो. इथे रेशनचा वगैरे तांदूळ यूज करतात, पण आमचा घरचाच गावचा तांदूळ वापरला जातो, तो जुना होता. तो छान 3 दिवस भिजत ठेवला होता, मी 4 दिवस भिजत ठेवला होता. त्यानंतर थोडा तो वाळवला आणि मग त्याचं पीठ तयार करून घेतलं घरच्या घरी मिक्सरमध्ये. मग त्यात आवश्यकतेनुसार इतकं गूळ घातलं होतं आणि छान पुन्हा पीठ मी 3 दिवसासाठी ठेवून दिलं होतं. 3 दिवसांनी पीठ छान तयार झालं होतं, पण वेळ मिळाला नाही, त्यामुळे ते पीठ आठवडाभर राहिलं आणि त्यामुळे त्याला इतकी छान अशी जाळी पडली आहे. तर अशा प्रकारे हा घाट घातला होता अनारशाचा आणि पण सक्सेसफुल झालेले आहेत. आणि हे बघा छान अनारशांना गोल्डन रंग आलेला आहे, छान वाटतात खायलासुद्धा मजा येते. फक्त एवढंच त्यामध्ये तेल भरपूर साठवून राहतं, त्यामुळे असं चाळणीवर नितळायला ठेवावं लागतं. तर इकडे आम्ही आता 3-4 तास तरी ते तसंच ठेवणार आहोत. सगळे अनारसे तयार झालेत.
बोल हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी बोल.
तू काय खाते? तू काय खाते दाखव. अनारसा. काय खाते? अनारसा. कशा आहे? कशा आहे? यम्मी यम्मी आहे. वा, मम्माला दे. मम्माला, मम्माला बरं. हा हा, दे ना प्लीज. मम्माला भरव.
तर इकडे ह्यांचं कंदील, लायटिंग, तोरण असे लावणं सगळं चालू आहे. तर घराला छान सजवणार आहोत. मला छान, खूप छान वाटतं असं थोडं घराला असं डेकोर केलं की. त्यामुळे मी फुलांच्या माळीसुद्धा काढल्या होत्या. त्यांना म्हटलं दोन्ही वॉलला असं दोन दोन अशा लावून द्या. त्यांचं म्हणणं होतं की काय अगदीच लग्न असल्यागत असं वाटतं. म्हटले नाही, फेस्टिवल वाईबसुद्धा आलं पाहिजे.
दोन तू लाव टाईट.
त्यामुळे घराला एक वेगळा लुकसुद्धा येतो आणि आपलं स्वतःला छान वाटतं ना, मग हे नक्कीच करायला पाहिजे. तर मी बाहेरसुद्धा लावलं आहे, तर घरामध्ये सुद्धा लावून घेते आहे.
शंभा बघ, खुश आहे, आवडलाय. ये.
तर सगळी कामं आटपली, जेवणसुद्धा झालं होतं. म्हटलं तर पटकन जेवून घ्यावं, बराच उशीर होत आलेला आहे. आणि लगेचच अनारसेसुद्धा पूर्ण थंड झाले, त्यातलं ते असं नितळून गेले, त्यामुळे ते आता डब्यामध्ये भरून घेते आहे. आणि त्यानंतर रात्री फराळसुद्धा बांधायचं आहे, पण त्याआधी आज chocolate तयार करून घेणार आहे. तर रात्रीचे वाजलेत 10:45 आणि म्हटलं आपण chocolate बनवूया. तर मिल्क कंपाऊंड आणि डार्क कंपाऊंड हे बघा छान असं मेल्ट करून घेतलं आहे. त्यांच्याकडून किसून घेतलं थोडा बारीक कट करून आणि पटकन असं मेल्ट करून घेते. तर मी ह्या अशा मोल्डमध्ये करणार आहे, फटाक्यांचा शेप देणार आहे त्यांना. काहीतरी वेगळं, दिवाळी आहे ना, दिवाळीसाठी काहीतरी वेगळं असलं पाहिजे. फराळ तर आपण सगळेच करतो. तर chocolate तयार करून घेते आहे. आणि हे बघा माझ्याकडे बॉम्ब म्हणजे रशी बॉम्ब, सुतळी बॉम्ब, रॉकेट आणि चक्री हे मोल्ड आहेत chocolate मध्ये, तर त्यामध्ये घालते. आणि थोडं मध्ये मध्ये काजू आणि बदामचं असे बारीक कट केलेले चुरा घालते बघा. मला असं थोडं रोस्ट केलं ना बटर किंवा तुपावरती काजू किंवा बदाम, तो फ्लेवर अजून छान लागतो, पण वेळ मिळाला नाही. अगदी रात्री हे सगळं करत बसले होते. म्हटलं आता फ्रीजला ठेवते आणि सकाळी पटकन त्याला रॅप करून घेऊन जायला तयार. तर ते सगळं झालं chocolate चं, फ्रीजला ठेवलं आणि म्हटलं तर फराळ बांधून घ्यावं, पुन्हा सकाळी घाई नको, कारण उद्या लवकर उठले तरी कामं बरीच असतात. तर इकडे हा बघा छान फराळ माझा झाला अगदी. आणि हा सगळा फराळ मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, बघितलं नसेल तर नक्की चेक करा. रवा लाडू आहेत, अनारसे आहेत. अनारसेची काही व्हिडिओ अपलोड केली नाही कारण अनारसे आजच केले, पण बाकी सगळा फराळ आहे, चिवडा, करंजी, शंकरपाळी, शेव, रवा लाडू. तर आता मी असे छोटे छोटे कंटेनर घेतलेत प्लास्टिकचे, हे काय मी आणले नव्हते, कधी बिर्याणी वगैरे आणली होती त्यावेळेसच मिळाले होते, तर तेच राहिले आहेत. तर हा फराळ मम्मीसाठी स्पेशल पॅक करून घेते, काहीतरी वेगळं. तर इकडे असं डब्यांमध्ये अनारसे आणि एका डब्यात करंजी आणि शंकरपाळी भरून घेतली. छान 2 डबे तयार करून घेतले आणि बाकी सगळं असं झिपलॉकच्या बॅग्स आहेत त्यामध्ये सुद्धा असं भरून घेणारे चिवडा, लाडू. तर बेसनचे काय लाडू मी बनवत नाही कारण आम्ही खातच नाही, ते सुद्धा खात नाहीत. रवा लाडू भरपूर आवडतात, उर्वीला सुद्धा रवा लाडूच आवडतो. त्यामुळे अशा प्रकारे पिशवीत सगळा फराळ बांधून घेते, म्हणजे सकाळी घाई नाही. तर आता एकच पिशवी बांधायची नाही आहे, तर आई आहे माझी, काकी आहे तिकडे, आत्यासुद्धा आहे आणि आजूबाजूलासुद्धा आहेत. तर त्यासुद्धा व्हिडिओ वगैरे बघत असतात. म्हटलं आपण आपला फराळसुद्धा थोडा त्यांना टेस्ट करावा. आणि इतकी वर्ष तिथेच राहिलेलं असतं माहेरी, तिकडे गेलो की आवर्जून सगळे विचारतात, तर त्यांनाही थोडा थोडा फराळ बांधून घेतलं आहे. त्यानंतर ह्यांच्या मावशीकडे सुद्धा जाणार आहोत, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा. तर ह्या बघा, मी छान एक बॉक्स होता माझ्याकडे, तो बॉक्स आम्हाला ड्रायफ्रूट्स आले होते त्यामधून, यांच्या ऑफिसमधून, तर त्यामध्येच असं फराळ पॅक करून घेतलं. अगदी सेफ जाईल तो लाडू वगैरे आणि इतकं छान दिसतोय. आणि माझ्याकडे स्टिकर्स होते हॅपी दिवाळीचे वगैरे, तर तो एक मध्ये लावला जिथे ड्रायफ्रूटचं नाव होतं तिथे. आणि छान आपला हा बॉक्स तयार झालेला आहे फराळ देण्यासाठी. तर बाकी सगळे पॅकिंग झालेत आणि उर्वीला काय झोप येत नव्हती 12 वाजले तरी, तर मी आता पिशवीत भरून घेते. तर हिची उर्वीची लुडबुड झाली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवाळीचे सगळे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे.